गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम जनतेला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आणि कोकण कट्ट्याने अल्पावधीत खूप मोठं कोकणामध्ये बातम्यांच्या माध्यमातून असेल किंवा अन्य बाबतीत खूप मोठी झेप घेतलेली आहे, त्याचा आम्हाला कोकणवासियांना अभिमान आहे. या कोकण कट्ट्याचे तेजस बोरगरे यांनी ज्या पद्धतीने हे चॅनेल चालवलं आहे, तळागाळातल्या ग्रामीण भागातल्या सर्वसामान्यांच्या आणि सगळ्याच पक्षाच्या असतील किंवा अन्य ज्या बातम्या निष्पक्षपणे देण्याचा जो त्यांनी पायंडा पाडलेला आहे, त्यामुळे हे चॅनेल अल्पावधीत घराघरामध्ये पोहोचलं आहे. एका तरुण कार्यकर्त्याने इतक्या चांगल्या पद्धतीनं कोकणामध्ये केलेला प्रयत्न हा यशस्वी होतो आहे, याचा खऱ्या अर्थानं आम्हाला अभिमान आहे. आणि त्यामुळे हे चॅनेल नुसतं कोकणापुरतं न मर्यादित राहता महाराष्ट्रामध्ये हे चॅनेल जावं आणि त्यातून कोकणामधलं ज्या बातम्यांचं जे सत्र आहे त्याच पद्धतीचं महाराष्ट्रालाही वेगळेपण जपणारं हे चॅनेल नावारूपास यावं, अशा पद्धतीच्या या गणेशोत्सवाच्या निमित्ताने या चॅनेलला शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या प्रकारची टीम त्यांच्याकडे आहे. अतिशय आदरातिथ्याने आणि अदबीने काम करणारी मंडळी त्यांच्यासोबत आहेत आणि ती मंडळी नेहमी आम्हाला भेटत असतात. अशा सगळ्यांना आणि त्यांच्या सगळ्या परिवाराला मी माझ्या भारतीय जनता पक्षाकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.